नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या धमाकेदार प्रोमोमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. इथे आता नाग्याच्या तोंडून सत्य वधवून घेण्यासाठी सायली अर्जुनने सुमन काकूला हाताशी धरून आखला मोठा प्लॅन. तर इथे आता प्रतिमा आत्या सुमन काकूंजवळ बसलेले असतात. त्याच वेळेस आता लगेच नागराज तिथे येतो आणि म्हणू लागतो, वहिनी तुम्ही जा, मी सुमनजवळ थांबतो आ. तेव्हा लगेच आता प्रतिमा आत्या म्हणू लागतात, सुमन अगं भाऊजी इथे थांबले तर चालतील ना, मी जाऊ का जरा वेळ बाहेर? त्यावर सुमन आता मान डुलावून हो म्हणू लागते. आता नागराज तर खूपच खुश असतो, कारण डॉक्टरांनी सांगितलेलं असतं की सुमनची मानसिक परिस्थिती खालावली, ती काही बोलली तरी कोणी तिच्यावरती विश्वास ठेवणार नाही आणि आता जे काय होणार आहे ते आपल्या भल्याचंच असणार आहे. त्यामुळे नाग्या मात्र खूपच खुश असतो. त्याच वेळेस आता सुमन काकूला आठवतं, सायली आणि अर्जुनने सांगितलेलं असतं, आपल्याला जर नागराज भाऊजींना पकडायचं असेल तर तुम्हाला तुमचा मोबाईल ऑन ठेवावा लागेल. आता मात्र सुमन काकूने बरोबर आपला मोबाईल ऑन केलेला असतो आणि आता हा नाग्या मात्र सुमन काकूजवळ जे काही जाऊन बकेल ना ते सगळं आता या मोबाईलमध्ये रेकॉर्ड होणार असतं. आणि त्यानंतर मात्र नाग्याचं सत्य कसं अर्जुन, सायली आणि सगळ्यांसमोर येईल हे आपल्याला बघायला मिळेल. तर इकडे आता सचिन घरी आलेला असतो, तेव्हा तो अस्मीला म्हणू लागतो, अस्मी असं नको करू गं, प्लीज तू माझ्याशी बोल ना. तू जर माझ्याशी बोलली नाही तर आजपासून मी अन्न पाणी सगळं काही सोडून देणार आहे. अस्मी आता तूच ठरव तुला काय करायचं आहे. आता सायली अर्जुनही घरी आलेले असतात, त्या दोघांनाही मात्र या सचिनचा खूपच राग येतो. तर आता पुढे काय काय होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.